हाय, हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आता वाजलेले आहेत सकाळचे 10. सगळी कामं झाली आज, सगळं आवरून झालेलं आहे, जेवणसुद्धा झालं, कपडे भांडी लादी जेवण सगळं झालं आहे. मम्मीने जेवण बनवलं, बाकी मी सगळी कामं उरकली आणि लवकर उरकले म्हणजे आज आम्ही जातो आहे माझ्या मामाच्या गावी. माझ्या मामाकडे चालली आहे मी. तर अजूनसुद्धा मामाकडे जाण्याची जी एक लहानपणीची जी हे आहे ना, ती अजूनही तशीच आहे. क्रेज म्हणतो ना आपण, मामाच्या गावी जायचं आहे, तर ती आहे अजून थोडीफार आहे कुठेतरी. तर ते छान वाटतंय. मामाच्या गावची यात्रा आहे, म्हणजे मम्मीच्या माहेरची यात्रा आहे. तर मामाचा रात्री फोन आला होता, आम्हाला 2 दिवसाआधीच माहीत होतं. तर वर्षातून एकदा तिला माहेरच्या देवीची ओटी भरावी लागते. आणि मला गेल्या वर्षीपासून मामाची यात्रा भेटते म्हणजे, नाहीतर मग परीक्षा वगैरे असतात, ती असं लवकर येते, तर मग नव्हती भेटत म्हणजे. आता गेल्या वर्षीपासून जरा म्हणजे गेल्या वर्षी पण मी गेले होते आणि यावर्षी पण जायचा योग आलेला आहे. तर मामा पण जाम खुश आहे की माझी भाची येणार आहे म्हणून. चला तिकडे गेल्यानंतर दाखवते, दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मामाच्या गावची यात्रासुद्धा तुम्हाला दाखवते. चला चलो, निघाले मी माझ्या मामाच्या गावी. चलो. आजी वय किती आहे तुमचं?
80.
80 आणि 4 म्हणतायत. अच्छा, एकट्याच चालल्या? एकट्याच चालल्या? कुठे चालल्या?
अकोला.
अकोल्याला. कुणाकडे? लेकीकडे. अरे वा. एकटी चालली आजी.
हे आहे माझ्या मामाचं गाव पिंपळवंडी, जे जुन्नर तालुक्यामध्ये येतं. कुणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पिंपळवंडीची आज यात्रा होती. गावाला एप्रिल मे महिन्यामध्ये ना यात्रा चालू होतात, जास्त करून एप्रिल महिन्यामध्ये यात्रा असतात. लहानपणी जेव्हा आम्ही जायचो ना मामाच्या गावी यात्रेला, तेव्हा मामा 100 रुपये 50 रुपये असे द्यायचा. तेव्हा ते 50 रुपये पण खूप असं वाटायचे की काय घेऊ आणि काय नको, कारण की वस्तू खूप स्वस्त होत्या त्यावेळेला. 50 रुपये पण खूप झाले. तर ती सगळी मजा आता राहिलेली नाही आहे. ती वर्षातून एकदा ती यात्रा असायची, तिथे सगळ्या गोष्टी मिळायच्या. माझे आजोबा होते, मम्मीचे पप्पा, तर ते आम्हाला जिलेबी आणि भजी खायला घालायचे. तर त्या सगळ्या गोष्टींची आठवण कुठे ना कुठेतरी आहे. पण आता म्हणावं तेवढी यात्रेची मजा राहिलेली नाही आहे. सगळं खूप बदललेलं आहे, त्यामुळे पण आहेत त्या गोड आठवणी अजूनही आहेत. मम्मी इथे देवीच्या ओटीचं सामान घेते, तिला ओटी भरायची होती, तर ते देवीच्या ओटीचं सामान घेते. आम्ही ओटी भरू आणि मग नंतर मामाच्या घरी जाऊ. चला.
बद्दल आणि मंगळ यात्रा उत्सव कमिटी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आलेल्या सर्व पाहुण्या मंडळींनी लाईनीमध्ये दर्शन घ्यायचं. आपलं दर्शन झालं असेल तर या ठिकाणी लाडू प्रसाद वाटपाचं काम चालू आहे. आपण प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही.
येणाऱ्या भाविक भक्तांना विनंती आहे, आपण आतमध्ये मंदिरात येताना आपण जे रस्त्यामध्ये पादत्राणे काढतोय, आपण रस्त्यामधून बाजूला काढा, येणाऱ्या भाविकांना त्रास होतोय.
आणि आजीचा फोटो पण काढ साईडला.
संदीप शेठ गोरटे, शेठ गोरटे या भाविक भक्ताकडून 1001 रुपयाचा निवेदन मिळाल्याबद्दल आई मंगला यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने सन्मान होत आहे. या ठिकाणी मग आलेल्या सर्व भाविक भक्तांनी लाईनीमध्ये दर्शन घ्यायचंय. आपलं दर्शन झालं असेल कोणीही जायचं नाही.
ही आहे कोकोची मम्मी. तुम्ही व्हिडिओमध्ये जे कोकोला घरी बघता, हे हिचं पिल्लू आहे कोको. आणि सेम टू सेम ते त्याच्या मम्मीवर गेलंय. इतकं छान आहे.
फक्त केस.
फक्त केस थोडी कमी आहे कोकोला, पण येतील नंतर हळूहळू. अजून लहान आहे.
किंजल, तिचं पिल्लू दाखवते.
हां, हिला किती 4 पिल्लं झालती ना मामी?
हम्म.
हां, तर एक आहे फक्त तेवढं एकच ते म्हणजे आईवर गेले, बाकी सगळी अशी वेगवेगळ्या कलरची आहे.
तीन, दोन.
तर कोकोच फक्त व्हाईट आहे आणि म्हणून मी नेला होता त्याला.
किंजल थांब, तुला तो नख लागेल, नख लागेल ना.
ही आहे कोकोची मम्मी. तो नाही थांबणार प्रथम, सवय नाहीये तिला. अरे चावेल तुला ती. बघ, बघितलं
किंजल.
केस बघ,
अरे थांब किंजल. वो नाही कापत बघ तुला.
सवय नाही ना तिला.
नाही का वो नाही कापत, थांब.
बघ कसं बघ उरकते प्रथम ती.
नाही नाही कापत हो तुला.
बघ तिला काय नाही करत मामीला.
नाही कापत आहे, बस तू आपली बस, जा आपली बस.
किंजल,
अजिबात तिला सवय नाही ना पहिल्यापासून कुणाची, ती माणसांना सपादून घेत नाही.
जा जा बस जा.
काय किंजल
जा बस.
किंजल काय झालं? नाही, केस खूप आहेत पण किंजलला.
घाबरते. केस लई आहेत, भारी कसली ती इंग्लिश प्रॉपर.
जा आपली इकडे जा, बाथरूममध्ये जा, आपली बस जा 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 बस.
कुठे बसते?
ते गार गार गरम होतं ना तिला लई.
अच्छा
छोटी.
अच्छा, हे ब्लूटूथ आहे गाणी गाडीमध्ये?
हा.
ओके,
आपण पूजेला आलो तेव्हा बघितलं होतं ना.
हा
नाही आठवत ग मला. अच्छा ओके, ब्लूटूथ आहे हे.
आता गाडीचा आवाज पण येईल बघ.
The Bluetooth device is ready to pair.
केवढ्याला घेतलं होतं आम्ही?
The Bluetooth device is connected successfully.
केवढ्याला घेतलं होतं?
1100.
1100.
छान आहे रे मामा.
आणि
हा भारी आहे.
अरे ती जाऊन देणार नाही मला.
नाही नाही देईल ती. कशाला नाही जाऊन देणार? ती पण थांबणार थोडी, लगेच निघणार ती. ती काय जेवण आणि लगेच निघल.
तुला गोंधळ होईल आणि लेकीला सोडून यायला.
काय करेल मी ऍडजस्टमेंट.
कसं करशील ऍडजस्टमेंट?
थांब ना, तू म्हणतो तुला घरी जाऊन काय काम आहे मम्मी? थांब ना आता, ती जाऊ ना आरामशीर 4 वाजता ऊन खाली होऊ दे.
पण जाऊ शकतो.
खूप काम आहेत बघ.
गाव पण.
अगं 4 वाजता जाऊ मम्मी, ऊन खाली होऊ दे जरा. ऊन किती झालंय की भांडती माझी मम्मी, लय भांडती. आणि हा माझा मामा <laughs> त्या लहानपणा हा सगळ्यात बारका मामा आहे.
मी नाही. तिला येऊ दे.
हा.
शांत.
आणि हिची बहीण येणार आहे आता.
नाही, ती येईलच आता.
हा येईन हिची काय ती नंतरची, ही मम्मी शेवटची आहे बहिणींमध्ये आणि मामा शेवटचा आहे भावा.
तर इथे झालेली आहे बैलांची शर्यत. दोन दोन बैलजोड्यांची शर्यत लावली जाते. कोणता बैलाची जी जोडी आहे ती किती कमी सेकंदामध्ये कोणता बैल तेवढं पटकन तेवढं अंतर पार करतो ते बघितलं जातं आणि नंतर त्यांच्यामध्ये फायनल ठरवलं जातं आणि त्याच्यानंतर मग विनर जे आहेत ते काढले जातात, असं असतं. तर महत्त्वाच्या यात्रेमध्ये सगळ्यात जास्त आवडीचा विषय म्हणजे ही बैलगाडा शर्यत असते. मध्यंतरी बंद झाली होती पण पुन्हा परत चालू झाली. पण मला म्हणावी तशी एवढी आवडत नाही, कारण की बैलांचे ना खूप हाल होतात, मी बघते अक्षरशः. त्यामुळे मला म्हणावी तशी एवढी आवडत नाही बैलगाडा शर्यत. पण इथे बऱ्याचशा लोकांना बैलगाडा शर्यतचा नाद आहे आणि त्याच्यामुळेच हे जे काय आहे ते यात्रेमध्ये ही एक गोष्ट खूप फेमस आहे की बैलगाडा शर्यत. त्याच्यासाठीच लोकं खूप जास्त वेडी आहेत आणि पैसा पण भरपूर लावला जातो आणि तेवढाच उधळला पण जातो त्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि बैलगाडा शर्यत ही चालते. प्रत्येक यात्रेचं जे मेन आपण म्हणतो ना ते हेच आहे यात्रेचं. आता यात्रेचं एवढं काही राहिलेलं नाही लोकांना, जेवढी क्रेज लोकांना ही बैलगाडा शर्यतसाठी आहे. तर इथे पण आता तेच चालू होतं. काय चाललंय तुझं? किती वेळा घ्यायचं तुला सारखं सारखं? नको, मी नाही घेणार आता. नाही, मी नाही घेणार, बस झालं.
बघ हे मागं नकली.
काय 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 काय
तू आल्यापासून घेतलं नाही ना.
काय काय? चल ये, चल ये, ये.
तिला सोडून दे थोडा वेळ.
हा मग मी तेच करणार होतो.
पळ आता, नको माझ्याकडे नको येऊस.
आता इथे माझ्या बघा.
तुझ्यासोबत.
माझ्याकडे नको येऊस ग, खेळ त्याच्यासोबत. माझ्याकडेच यायचे सारखं.
तुझ्याकडेच येणार.
नको का स्वीटी, न स्वीटी नको.
थोडा वेळ प्रेम कर, प्रेम कर, प्रेम कर. काय? प्रेम प्रेम.
आता आम्ही आलेलो आहोत घरी. 6 वाजलेले आहेत आणि मस्त चहा ठेवला आहे आईने.
किती वैतागलं काय कावलं. इथे या,
चहा वगैरे घेते. उन्हातून आलो ना त्यामुळे खूप डोकं दुखायला सुरुवात झाली. ऊन नाही सहन होत, खूप ऊन आहे बाहेर.
इथे या. रेडी
बापरे, एवढं ऊन आहे ना बाहेर, खूप जास्त ऊन आहे.
रेडी.
अजिबात बाहेर पडायची इच्छा होत नाही आहे. मी तर ते थंड पाणी पिऊन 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 घसा एकदम जाम झाला आहे. आधीच तो सकाळी दुखत होता, आता तर एकदम जाम झाला आहे. कारण की इच्छाच होते थंड पाणी पिण्याची आणि पाणी भरपूर प्यायला होतं, त्यामुळे ऊन खूप आहे बाहेरचे. आज प्रवासाला निघाले ना तेव्हा कळालं. नको त्रास देऊ प्रथम तिला. तर आता चहा घेते मस्तपैकी. मसाला वगैरे टाकलाय मम्मीने, आलं वगैरे टाकलंय, मस्त डोकं उतरेल. मग बघू पुढे काय करायचं ते. चला, छान इकडे आता सूर्यास्त पण दिसतो इकडून, छान सूर्यास्त दिसतो टॅरेसवरून. हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्लॉग. ते दोन दोन दिवसाचे व्लॉग मी कंटिन्यू करते कारण की व्लॉग मोठे होत नाही आहेत त्यामुळे. तर आज आहे बुधवार. नाश्त्यामध्ये इडली बनवली आहे.
बालदी घेऊन ये रे, पाणी घे बाबा.
नको आहे त्याला. इथे मस्त सांबार, चटणी आणि इडल्या. मस्त गरमागरम नाश्ता करायला या तुम्ही सुद्धा. इडली, सांबार आणि चटणी.
चल ये, ये, ये इकडे ये, चल ये.
इडली खायची आहे स्वीटीला. ती बघ, ती बघ, माऊ बघ, माऊला बघ. माऊ खाती का नाही काय माहिती.
नाही खात ते, नाही खात आणि हे नाही खात, दोन्ही नाही खात. नाही खाणार.
आज माऊला मस्ती आली आहे, मस्ती करतोय माऊ त्याच्या शेपटीसोबत स्वीटीच्या. माऊ काय आलं तुला आज?
माऊ.
आज माऊला मस्ती आली, करत नाही कधी मस्ती माऊ. ती बघ आज कशी करते त्याला.